फेब्रुवारी दोन हजार सव्वीस हा महिना कुंभ राशीसाठी शौर्य आणि धैर्य वाढवणारा ठरणार आहे. आदर आणि प्रतिष्ठा तुम्हाला मिळणार आहे, पण त्याचबरोबर दीर्घकाळापासून तुमची जी कामं रखडलेली आहेत ती आता हळूहळू मार्गी लागताना दिसतील. कुठेतरी अडकलेले पैसेसुद्धा परत मिळू शकतात, कर्ज फेडता येईल. इतकंच नाही बरं का, तर ज्यांचं लग्न झालेलं आहे ना त्या व्यक्ती एक अद्भुत वैवाहिक जीवन अनुभवतील. अविवाहित व्यक्तींना लग्नाचे प्रस्ताव सुद्धा येऊ शकतात. कुंभ राशीसाठी फेब्रुवारी महिना आणखीन काय काय घेऊन आलाय, चला जाणून घेऊया. तसं तर कुणाच्याही अध्यात्मध्यात नसणारी कुंभरास अशी ही कुंभरास गेल्या अडीच तीन वर्षांपासून थोडासा मानसिक, शारीरिक, आर्थिक पातळीवर त्रास सहन करते आहे आणि त्याचं कारण तुम्हाला माहिती आहे, साडेसाती चालू आहे, त्यामुळे काही अडथळे आयुष्यात येणारच. पण फेब्रुवारी महिन्यात जे ग्रहमान आहे ते तुम्हाला दिलासादायक ठरू शकतं. फेब्रुवारी महिना करिअरच्या दृष्टीने कुंभ राशीसाठी निर्णायक ठरू शकतो. नोकरीत जबाबदाऱ्या वाढण्याची शक्यता आहे, पण त्याचबरोबर नव्या संधीसुद्धा फेब्रुवारी महिना तुमच्यासाठी घेऊन येऊ शकतो. बदलाची शक्यता आहे. व्यवसायात सुद्धा प्रगती असेल, संथ असेल पण प्रगती असेल. दीर्घकाळासाठी फायदेशीर असे निर्णय फेब्रुवारी महिन्यात व्यवसायाच्या दृष्टीने तुमच्याकडनं घेतले जातील. पार्टनरशिपमध्ये तुमचा व्यवसाय असेल तर मात्र तुम्हाला गैरसमज होणार नाही याच्याकडे लक्ष द्यावं लागेल. कुठलाही निर्णय घाईघाईत घेऊ नका. नियोजन पद्धतीने काम केल्यास फेब्रुवारी महिना तुम्हाला कामात यश देईल. आता बोलूया आर्थिक स्थितीबद्दल. उत्पन्न स्थिर राहील, खर्च वाढण्याची शक्यता आहे. जुने अडकलेले पैसे हळूहळू मिळू शकतात. गुंतवणूक करताना मात्र सावधगिरी बाळगा. कर्ज आणि उधारी टाळलेलीच बरी. धनयोग मध्यम स्वरूपाचा आहे, बचतीवर लक्ष देण्याची गरज आहे. कुंभ राशीचे जे लोक प्रेमात आहेत त्यांना प्रेमसंबंधांमध्ये भावनिक चढ उतार अनुभवायला मिळेल. मंडळी, प्रेमामध्ये अहंकार उपयोगाचा नसतो. अहंकाराचा त्याग हा प्रेमात आधी करावा लागतो, तरच प्रेमसंबंध टिकतात. प्रेमसंबंधांमध्ये संशय, अहंकार, संवादाचा अभाव या गोष्टी आल्या तर समस्या निर्माण होते. म्हणूनच जे प्रेमात आहेत त्यांनी या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. विवाहितांनी, ज्यांचं लग्न झालेलं आहे त्यांनी जोडीदाराच्या भावनांकडे लक्ष द्यायचं आहे. अविवाहितांसाठी लग्नाच्या चर्चा होतील, काही चांगले प्रस्ताव येतील, पण घाई नको. नीट निर्णय घ्या, विचार करून निर्णय घ्या. कुंभ राशीच्या लोकांना मानसिक ताण या काळामध्ये जो जाणवतोय तो कमी होण्यासाठी तुम्ही ध्यानधारणा, प्राणायाम, योग या सगळ्याची मदत घ्यायला हवी. ज्यांना झोपेची समस्या जाणवते आहे त्यांनी सुद्धा आरोग्याकडे लक्ष देण्याची गरज आहे. तुमची दिनचर्या योग्य पद्धतीने आखण्याची गरज आहे.
पाय, सांधे, पाठदुखी याकडे दुर्लक्ष करू नका. कुंभ राशीच्या लोकांसाठी अंतर्मुख होण्याचा हा काळ आहे. धार्मिक ग्रंथांचं वाचन तुम्हाला करणं शक्य असेल तर नक्की करा. त्याचबरोबर जर तुम्ही एखादी उपासना करत असाल आधीच तर उत्तम, पण तुमच्या आयुष्यात कुठलीही उपासना नसेल तर मात्र नियमित स्वरूपाची कुठली तरी उपासना नक्की सुरू करा. या साडेसातीच्या काळात उपासनाच असते जी तुम्हाला तारत असते, मदत करत असते, मानसिक बळ देत असते. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे उपासना काय करायची? उपासना म्हणजे काय? एखाद्या स्तोत्राचं रोज पठण करणं असेल किंवा एखाद्या मंत्राचा रोज जप करणं असेल, एखाद्या देवाच्या दर्शनाला रोज जाणं असेल, अशी कुठल्याही प्रकारची उपासना तुमच्या आयुष्यात असायला हवी. कुंभ राशीच्या लोकांचा कर्मावर जास्त विश्वास असतो, मान्य, पण कर्माबरोबर श्रद्धेची साथसुद्धा आयुष्याला बळ देत असते. म्हणूनच कर्म आणि श्रद्धा, आस्था या गोष्टी जीवनात महत्त्वाच्या असतात. हा काळ कुंभ राशीच्या लोकांसाठी आत्मविकासाचा काळ आहे असं म्हणावं लागेल. जे काही कडू वाईट अनुभव तुम्हाला येत आहेत ते तुमच्यासाठी आयुष्यभराची शिदोरी तुम्हाला देत आहेत, आयुष्यभराची शिकवण तुम्हाला देत आहेत. त्यामुळे प्रत्येक गोष्टीकडे सकारात्मकतेने बघा. तुम्हाला शक्य असेल तर शनिवारी शनिमंत्राचा जप तुम्ही करू शकता. ओम शन शनेश्वराय नमः हा शनिमंत्र आहे. साडेसातीच्या काळात या मंत्राचा जप करायला सांगितला जातो. त्याचबरोबर शनिवारी काळ्या तिळाचं दान करणं किंवा काळे उडीद दान करणं सुद्धा अत्यंत महत्त्वाचं असतं साडेसातीच्या काळामध्ये. गरजू व्यक्तींची मदत तुम्हाला जशी जमेल तशी करा. अहंकाराचा वारा न लागो राजसा ही गोष्ट लक्षात ठेवा. अहंकार साडेसातीच्या काळामध्ये मारक ठरतो, त्यामुळे कुठल्याही प्रकारचा अहंकार तुमच्या मनाला शिवणार नाही या बाबतीत तुम्हाला सावध राहावं लागेल. एकंदरीतच कुंभ राशीसाठी काळ कठीण पण परिवर्तन घडवणारा आहे. संयम, शहाणपणा शिकवणारा आहे. सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यास हा काळ भविष्यासाठी मजबूत पाया घालून जाईल हे लक्षात असू द्या.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.